सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचाराचे नियोजन करण्यासाठी मोहोळ तालुक्यात राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, सर्व सेलचे कार्यकर्ते यांची महत्त्वाची बैठक मंगळवार तारीख 30 रोजी माजी आमदार राजन पाटील यांच्या उपस्थित संपन्न झाली. या प्रसंगी आमदार यशवंत माने, युवा नेते अजिंक्य राणा पाटील, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे यांच्यासह तालुक्यातील सर्व ज्येष्ठ नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार राजन पाटील म्हणाले, मोहोळ तालुक्यातील दुष्काळ हटवण्यासाठी सीना भीमा नदीवर बंधारे, सीना भोगावती जोड कालवा, कृष्णा भीमा स्तरीकरण तसेच अनगर व 10 गावे पाणी पुरवठा यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावर भाजप सकारात्मक आहे. आपल्या तालुक्यातील पाण्याचा प्रश्न यामुळे सुटणार असल्याने आपण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना जादा मताधिक्याने निवडून आणण्याचे आवाहन केले. या प्रसंगी बालाजी साठे, मदन पाटील, सोमनाथ दावणे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक माऊली जाधव यांनी केले तर आभार तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे यांनी मानले. या प्रसंगी तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, विविध संस्थेचे पदाधिकारी, पक्षाचे विविध सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.